हॅलो नमस्कार, मी सविता, savita's lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. बसलेले आहेत. मी तुम्हाला सकाळी तो व्हिडिओ शेअर करण्या केलेला आहे. आता आम्ही सगळं आवरून जायचं आहे नगरला, थोडंसं काम आहे सरांचं, त्यासाठी निघालेलो आहोत नगरला. जेवढं मला शूट करता येईल तेवढं मी करीनच. चला तर मग आता निघूया. कपडे बाहेर टाका आणि पाऊस आल्यावर सगळं काढून घ्या धुणं बिणं. चप्पल चप्पल खराब झाली माझी बरं का, गेटला क्लोज.
लय गाड्या भारी निघाल्यात राव. कंपनी किती मॉडेल बनवते राव.
म्हणलं माझी गाडी घेऊन, म्हणलं नको.
हॅलो नमस्कार, मी सविता. savita's lifestyle तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि शारदीय नवरात्र उत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आहे नवरात्राचा दुसरा दिवस आणि आज मातेचं रूप आहे ब्रह्मचारिणी माता. आणि नवशक्तीपैकी ब्रह्मचारिणी हे दुर्गेचं दुसरं रूप आहे. ब्रह्म या शब्दाचा अर्थ तपस्या आहे आणि ब्रह्मचारिणी म्हणजे तपाचे आचरण करणारी. नवरात्राच्या दुसऱ्या दिवशी या मातेचं पूजन केलं जातं. या दिवशी साधकाचे मन स्वाधिष्ठान या चक्रात स्थिर होते. या चक्रात मन स्थिर करणाऱ्याला त्याची कृपा आणि भक्ती प्राप्त होते. या देवीचे रूप अतिशय भव्य आणि देखणे आहे. तर आता मला माझ्या दुसऱ्या माळीची सेवा करायची आहे. आता हे कालची फुलं वगैरे मी सगळे काढून घेणार आहे आणि दुसरी माळ घालून माझी सेवा मी करून घेणार आहे. चला मग आता आपण दुसरी माळ घालून घेऊया. आधी सगळी काढून घेऊया. तर ताईंनो मैत्रिणींनो, मी आता तुम्हाला माझी ही सेवा करता करता तुम्हाला ब्रह्मचारिणीची थोडीशी माहिती सांगणार आहे.
एवढं पाणी बाहेर फेकून ये ना.
अश्विन नवरात्रोत्सव आणि दुसऱ्या दिवशी श्री ब्रह्मचारिणी माताची पूजा केली जाते.
हा नाही नाही
नवशक्तीपैकी ब्रह्मचारिणी हे दुर्गेचे दुसरे रूप आहे.
कुठे?
येथे ब्रह्म या शब्दाचा अर्थ तपस्या आहे.
याच्यात.
ब्रह्मचारिणी म्हणजे तपाचे आचरण करणारी आणि नवरात्राच्या दुसऱ्या दिवशी या मातेची पूजा केली जाते. या दिवशी साधकाचे मन स्वाधिष्ठान चक्रात स्थिर होते. या चक्रात मन स्थिर करणाऱ्याला तिची कृपा आणि भक्ती प्राप्त होते. या देवीचे रूप अतिशय देखणे आणि भव्य आहे. तिच्या उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू असतो. तिने पूर्वजन्मात हिमालयाची कन्या म्हणून जन्म घेतला. त्यावेळी नारद मुनींनी तिला भगवान शंकरपती म्हणून मिळावा यासाठी कठोर तपस्या करायला सांगितली होती. या तपस्येमुळे या देवीला तपश्चारिणी किंवा ब्रह्मचारिणी असे म्हणतात. एक हजार वर्षापर्यंत तिने फळं खाऊन तपश्चर्या केली. उपवास काळात तिला ऊन आणि पावसाचा भयानक त्रास सहन करावा लागला होता. त्या तपश्चर्यानंतर तीन हजार वर्षापर्यंत केवळ जमिनीवर पडलेली बेलपत्रे खाऊन तिने दिवस काढले. यानंतर सुकलेली बेलपत्रे खायचे सोडून दिल्यामुळे तिला अपर्णा हे एक नाव पडले. अनेक वर्ष कठोर तपश्चर्या केल्यामुळे तिचे शरीर क्षीण झाले होते. तिची अवस्था पाहून तिची आई मेना खूप दुःखी झाली होती. तिने तिला या कठीण तपस्येतून मुक्त करण्यासाठी उमा अगं नको ग नको अशी हाक दिली. तेव्हापासून देवी ब्रह्मचारिणीच्या पूर्वजन्माचे उमा हे एक नाव पडले. तिची तिची ही तपस्या पाहून त्रिलोकात हाहाकार उडाला. सर्व देवदेवता तिच्या तपस्येची प्रशंसा करू लागले. शेवटी ब्रह्मदेवाने तिला आकाशवाणीद्वारे संबोधित करून सांगितले की हे देवी, आजपर्यंत इतकी कठोर तपश्चर्या कुणीही केलेली नाही. तुझ्या तपस्येची सगळीकडे प्रशंसा होत आहे. तुझी मनोकामना लवकरच पूर्ण होईल. भगवान शंकर तुला पतिरूप तुला पतिरूपात प्राप्त होतील. आता तू तपस्या सोडून लवकरच घरी जा. लवकरच तुझे पती तुला घ्यायला येतील, असा वर त्यांनी दिला. ब्रह्मचारिणी भक्तांना अनंत फळे देणारी आहे. तिची उपासना केल्याने मनुष्याच्या तप, त्याग, वैराग्य आणि संयमात वाढ होते. देवीच्या कृपेने मानवाला सर्वत्र विजय आणि सिद्धी प्राप्त होते. अशा प्रकारे हे दुर्गेचे दुसरे रूप आहे. अशा पद्धतीने ब्रह्मचारी मातेने उग्र तपश्चर्या करून भग भगवान शंकराची प्राप्ती करून घेतली. तर अशी ही कथा आहे ब्रह्मचारिणी मातेची. ब्रह्मचारिणी माता ही शुद्धतेची देवी मानली जाते, जी शुद्धता आणि भक्तीचे प्रतिनिधित्व करते. निळा रंग हा या देवी दिवशी देवीशी संबंधित रंग आहे, जो शांतता प्रतिबिंबित करत असतो. पहा, आता एवढी कथा सांगेपर्यंत मी देवीला हळदी कुंकू वाहून घेतलेलं आहे, फुलं अर्पण करून घेतली आहेत. आता बाकी सगळ्या देवांना फुलं अर्पण करून घटमाळ घालून मग आपल्याला आरती करायची आहे. सुख करता दुःख हरता वार्ता विनाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर विठू शेंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुकेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुरपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामन पूर्ती. जय देव जय देव मूर्ती, जय देव जय देव. दुर्गे दुर्घटभारी तुझविन संसारी, अनाथनाथी अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणात वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. राम हरे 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 कृष्णा हरे कृष्णा कृष्णा.
आता इथे मी सगळी देवीची सेवा करून घेतली आणि त्यानंतर आता सगळ्यात शेवट देवीला नैवेद्य दाखवत आहे. आज देवीचा नैवेद्य साखरेचा आहे, त्यामुळे मी देवीला साखरेचा नैवेद्य दाखवला आहे. तीन वेळा पाणी फिरवून हा नैवेद्य मी देवीला अर्पण केलेला आहे. अशा पद्धतीने माझी सगळी सेवा पूर्ण झाली आणि त्यानंतर मग मी आता खिचडी करायला घेतलेली आहे. खिचडीसाठी मी थोडेसे शेंगदाणे भाजून घेतले आणि त्यामध्ये तूप घालून हिरवी मिरची कट करून टाकली आणि त्यानंतर बटाटा कट केलेला होता तो त्यामध्ये टाकून दिला आणि चांगला परतून घेतला आणि त्यात थोडंसं मीठ घालून हा बटाटा चांगला शिजू दिला. तोपर्यंत इकडं खिचडी शेंगदाणे थोडे बारीक करून घेतले मिक्सरला आणि खिचडी पण एका भांड्यात काढून घेतली आणि ती मोकळी करून घेतली. खिचा कूट आपला शेंगदाण्याचा त्यामध्ये घालून मिक्स करून घेतला, कारण आपली खिचडी चिकट होणार नाही आणि तशी जर टाकली तर खिचडी चिकट होण्याची शक्यता असते. बटाटा पण शिजला होता. सगळं मिश्रण मी बटाट्यामध्ये घालून घेतलं आणि चांगलं हलवून घेतलं. चवीपुरतं मीठ घालून एक दहा ते पंधरा मिनिट खिचडी चांगली परतून दिली. दहा ते पंधरा मिनिटांनी खिचडी आपली चांगली परतली होती आणि त्यानंतर मग खायला घेतली. चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.